अंजनगाव सुर्जी आणि परिसरातील अनेक सराफा व्यापाऱ्यांची नकली सोने गहाण ठेवून लाखोंची फसवणूक करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण पोलिसांनी अचूक सापळा रचून अटक केली आहे. प्रिन्स अग्रवाल, राहणारा अंजनगाव सुर्जी, यांच्या तक्रारीवरून 22 नोव्हेंबर 2025 रोजी दाखल झालेल्या गुन्ह्याची तपासणी करताना या टोळीने वेगवेगळ्या दुकानातून एकूण 6,90,000 रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले. आरोपींनी केवळ 2 ग्राम खरे सोने आणि 8 ग्रॅम इतर धातू मिश्रित दागिने शुद्ध सोन्याचे असल्याचे भासवून अनेक व्यापाऱ्यांना गंडा घातला होता. जयस्तंभ चौक, दर्यापूर येथून गोविंदा गोपाळराव लोखंडे, वयवर्ष 35, आष्टी व मनोज त्र्यंबकराव दुधाने, वयवर्ष 41, नागपूर या संशयितांना ताब्यात घेतले. अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुर्जी, परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, चांदूर रेल्वे आणि चांदूर बाजार येथे अनेक वेळा अशाच प्रकारे फसवणूक केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. या प्रकरणात पोलिसांनी 6,90,600 रुपये नगदी, विना क्रमांकाची दुचाकी, चार अँड्रॉइड मोबाईल तसेच मोठ्या प्रमाणात नकली दागिने असा माल जप्त केला आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले आणि पथकातील कर्मचाऱ्यांनी कारवाई केली.